माझं नाव सागर नलवडे, माझं गाव फलटण आहे. ॲक्च्युली काल मी डाळिंब आणलेली इथे केडी व्यापारी आहेत ना त्यांच्याकडे. पण मी ज्यावेळेस तिथून निघालेलो त्यावेळेस मला एक व्यापारी भेटलेले, त्यांनी मला जागेवरती 65 रुपयांनी माल मागितलेला. ते म्हटले तुमचं भाडं वगैरे काय असेल ते देऊ आपण, मला आयासा 65 रुपयांनी पूर्ण माल द्या. पण मी म्हटलं नाही, मला पुण्यालाच न्यायचं आहे केडीकडे, जो असेल तो माझा तिथं फायदा होईल नाही तर काही होईल, मला तिथं जाऊन चेक करायचं आहे किती कसा जातोय तो. तर मग इथं आणल्यावरती मला कळलं की माझं इथं ॲव्हरेज मला माझ्या मालाला 98 रुपये पडलेले आहे. म्हणजे जवळजवळ मला 33 रुपये जास्तीचं मला इथं ॲव्हरेज पडलेलं आहे.
बर, तुम्हाला सरसकटमध्ये 33 रुपये किलो या ठिकाणी वाढ झालेली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की जागेवरती 65 रुपयांनी जर दिला असता तर तुम्ही त्यापर्यंत माल तर घेऊन गेला असता, परंतु 33 रुपये किलो म्हणजे आज तुमचा किती किती कॅरेट होते?
121.
121 कॅरेट. लक्षात घ्या, 121 कॅरेट म्हणजे 12 दुणे 24, म्हणजे 2.5 टन माल आहे. 2.5 टन गुणुले 33 म्हणजे किती झालं ते?
जवळजवळ 70,000, 75,000.
75,000 रुपये. बरोबर. एका गाडीमागे एका रात्रीमध्ये काही तासामध्ये 75,000 तुमची वाढ झालेली आहे. 75,000 रुपये. जर तुमच्या अशा 10 गाड्या निघल्या तर 7.5 लाख रुपये तुमचे एक महिन्यावर वाढतील. इथून पुढे रेट ढासळणार नाहीत हे लक्षात ठेवा. परत रेट अजिबात ढासळणार नाही. तुम्ही विरोध माल काढत चला, गडबड करायची काहीच कारण नाहीये. पाऊस समजा कमी अधिक असू शकतो, सांगता येत नाही. जर पाऊस असेल तर एक दिवस थांबा, गडबड करू नका. जर 75,000 रुपये एका दिवसात वाढले तुमचे, आज तुम्ही सांगितलं की मला जागेवर द्यायचं नाही, मला K D Choudhary जायचंय, माझ्या त्या मला काही होऊ द्या, पण इथं आल्यानंतर तुमची भावना काय वाटते?
त्यावरती माझ्या भावाला माल भेटला म्हणजे मला जास्तीचे 75,000 रुपये भेटले ना.
बरोबर.
हे काय मला कोण देणार नव्हते.
पण तुम्ही ज्यावेळेस इथून मागे जागेवर दिला असता, जागेवर व्यापारी रिजेक्शन प्रमाण हे जास्त प्रमाण काढतात.
रिजेक्शनचं प्रमाण जास्त आहे. मागच्या वर्षी पण आपण जागेवरतीच दिलता, या वर्षी पण एक बाग आपण जागेवरतीच दिलती.
आज तुम्ही ऑल शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये आज तुम्ही सर्व शेतकऱ्यांच्या मालाची विक्री पाहिली, सगळं पाहिली, तिथं असं काय आहे का कोणाला चेहरा पाहून विक्री केली जाते असं काय जाणवलं तुम्हाला काय?
नाही, तसं काही जाणवलं नाही.
आम्ही जे युट्यूबला व्हिडिओ देतो, युट्यूबचे जे व्हिडिओ असतात आमच्या, त्याच तुम्हाला इथं जाणवल्या का त्या काय दुसऱ्या चुकीच्या जाणवल्या काय?
ऍक्च्युली युट्यूबवरती मी
तुम्ही युट्यूब पाहताय, सॉरी, तुम्ही मगाशी झालं तुमचं बोलणं.
हां.
आता तुम्ही बाकी शेतकरी बसलेले, आता मी दुसऱ्याची क्लिप घेतो. तुम्ही युट्यूब चॅनल पाहता?
हो हो.
ठीक आहे, तुमचं मला नाव सांगा.
मी अमोल अंकुश तोरणे, राहणार मगराज निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुमच्या मगराज नेमकामध्ये पैलवान जास्त आहे असं मला माहिती आहे.
प्रत्येक घराघरात पैलवान आहे.
बघा, आता मला काहीच माहिती नाही, ऐकून आणि समोर पैलवान झाला म्हणजे त्यांच्या गावागावामध्ये पैलवानांचंच गाव आहे ते, आणि त्यांनी शब्द काढला की घराघरामध्ये आमच्या पैलवान आहे, एक तरी आहे. आलं लक्षात? ते गावच असं आहे की त्या गावामध्ये पण माल चांगले क्वालिटीचे असतात. आज तुमचे चिरंजीव तुमच्या बरोबर आले दिसतात.
हो हो.
तुझं नाव सांगा मला.
अनिशा Amol Torne,
तू कितवीला आहेस?
Fifth standard.
बर, आज किती वाजता उठलास तू?
आज मी 2 वाजता उठलो.
बर, 2 वाजता उठून काय केलं?
फ्रेश झालो आणि इकडे आलो.
पुण्याकडे आला, मार्केटला आला.
हा.
निलाव पाहिले का डाळिंबाचे?
हो.
कसे रेट गेले मार्केटमध्ये? रेट पाहिला का? रेट काय गेला? रेट तुमचा माहिती कसा गेला? तू पाहिलाच नाही का? पण बाकीचे तर पाहिले का रेट कसे गेले? बर, तुम्ही युट्यूब चॅनल पाहता का?
हो, नक्की.
आमच्या जे आम्ही व्हिडिओ काढतो, शेतकऱ्याची मुलाखती घेतो, त्याच्यामध्ये काय चुकीचं काय वाटतंय का?
बरोबर. नाही, तसं काय असतं तर मग अगोदरच तुमच्याकडे यायचं आम्ही टाळलं असतं. तसं जर काय आम्हाला आठवून आलं असतं की याच्यामध्ये काहीतरी फ्रॉड आहे किंवा काहीतरी चुकीचं आहे किंवा काहीतरी बनवून सांगितलं जाते, असं ऑब्व्हियसली तर आम्ही बघतोय, शिकले सवरले लोक होत आम्ही, आम्हाला लगेच लक्षात आलं असतं की हा इथं काहीतरी तफावत आहे, काहीतरी चुकीचं घडतंय.
बरोबर.
मग आम्ही त्या अगोदरच त्यातून बाजूला सरलो असतो.
डायव्हर्ट.
पण हे जवळजवळ आमचं आता एक 4-5 वर्ष झालं आमचा माल इथे येतोय. हा कशासाठी येतोय की विश्वास म्हणून की बाबा आम्ही तिथे गेल्यावरती आम्हाला एक चांगला माल, चांगला भाव आम्हाला मिळावा, एवढीच अपेक्षा शेतकरी म्हणून. म्हणून आम्ही गेले 4-5 वर्ष तुमच्याकडे डोळे झाकून येतो.
बरोबर.
आणि आल्या इथं आलं की मनासारखा भाव मिळतो, त्याचा एक वेगळाच आनंद राहतो. म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचतो. जरी आम्हाला 100-150 किलोमीटर प्रवास करायचा आहे तरी पण आम्ही म्हणतो ना, आम्हाला मार्केट अकलूजचं खूप मोठं मार्केट आहे, मोठे पाटलांचं खूप मोठं अकलूजचं मार्केट आहे, तरी पण आम्ही तिथं बऱ्याच वेळा ट्राय केला, पण अशा प्रकारचा भाव आम्हाला आजपर्यंत कधी भेटला नाही, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
एकदम योग्य बोललात तुम्ही की जेणेकरून तुमच्या जवळची मार्केट, सोलापूर जिल्ह्यात 15-16 मार्केट आहे, जवळची मार्केट टाळून तुम्ही पुण्याकडे येतात.
मार्केट
पुण्यामध्ये जो रेट मिळतो तो इतर मार्केटला कुठंच मिळू शकत नाहीये.
नाही.
जो पुण्यामध्ये खाणारा वर्ग आहे, स्टॉल आहे, मॉल आहे, उपनगर आहेत पुण्यात.